नमस्कार, मी Doctor Mayuri from Doctor Mayuri's Physiotherapy Clinic. आज आपण गुडघेदुखीबद्दल बोलणार आहोत, पण अशी गुडघेदुखी जी तुम्हाला अर्ली फॉर्टीजमध्येच सुरू होतीये, जी फार अर्ली एजमध्ये चालू होतीये. आधी आपण बघायचो की गुडघेदुखी हा प्रकार बऱ्यापैकी ओल्ड एजमध्ये दिसायची, पण हल्ली काय झालंय की लवकरच्या एजमध्ये देखील लोकांना गुडघे दुखण्याचा त्रास होतो. अगदी खालून बसून उठताना दुखतात किंवा पायऱ्या चढताना गुडघे दुखतायत. खूप वेळ खुर्चीत बसून उठलं की छोटीशी कळ मारते गुडघ्यामध्ये, इंडियन वॉशरूम वापरायला गुडघेदुखी होते. तर हे सगळं का होतंय? याचं कारण म्हणजे आपली बदलती जीवनशैली, आहारामधला बदल, एक्सरसाइजचा अभाव, पाणी कमी पिणे, व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी अशी बरीच त्याची कारणं आहेत. आधी आपण गुडघ्याबद्दल समजून घेऊया. कुठल्याही सांध्यामध्ये, आपल्या सांध्यांमध्ये सायनोव्हियल फ्लुइड असतं. तर ते सायनोव्हियल फ्लुइड म्हणजे एक द्रव्य असतं, ते आपल्याला सांधा गुळगुळीत ठेवण्यासाठी किंवा त्याच्यामधलं जे घर्षण आहे ते टाळण्यासाठी महत्त्वाचं असतं. पण हल्लीच्या ह्या बदलत्या लाईफस्टाईलमुळे, जास्त सिटिंग पोश्चरमुळे स्लाय सायनोव्हियल फ्लुइड जे आहे शरीरातलं ते कमी होत चाललंय आणि त्यामुळे गुडघ्यांचं घर्षण वाढतंय, त्यामुळे झीज वाढतीये. त्याचप्रमाणे अतिप्रमाणात सिटिंग झाल्यामुळे देखील मसल्स जे आहेत आपले ते वीक होत आहेत. मसल्स वीक झाल्यामुळे जॉईंटचा सपोर्ट कमी होतोय आणि त्यामुळे देखील आपल्याला गुडघेदुखी होतीये. तर आता या सगळ्यासाठी काय केलं गेलं पाहिजे? आपण छोटे छोटे बदल जरी केले तरी आपण जी ही अर्ली फॉर्टीजमध्ये येणारी गुडघेदुखी आहे ती निश्चितच टाळू शकतो, त्याचं प्रमाण कमी करू शकतो. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जीवनशैली. जीवनशैलीमध्ये काय फरक बदल केले पाहिजेत? तर सगळ्यात आधी जीवनशैलीमध्ये आपण कसं बसतोय, कसं उठतोय, आपण आपल्या स्नायूंचा, सांध्यांचा वापर कसा करतोय हे खूप महत्त्वाचं आहे. रोज तुम्ही एक्सरसाइज केला पाहिजे. ॲटलिस्ट आठवड्यातले दोन दिवस आपण स्ट्रेंथ ट्रेनिंगकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून काय होईल, फक्त गुडघाच नव्हे तर आपल्या शरीरातला प्रत्येक सांधा हा स्ट्रॉंग राहील. आपण आपल्या जीवनशैलीमध्ये थोडे थोडे बदल करायचे म्हणजे नेमकं काय करायचं, तर त्याच्यामध्ये काय असतं, आपण जेव्हा दिवस दिवसभर बसून राहतोय त्यावेळेला आपण साहजिकच आपला पायावर पाय असा ठेवतो. तर असा खूप वेळ पाय ठेवणं टाळा, त्यामुळे तुमच्या गुडघ्यांची झीज वाढते. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही लॉंग टर्मसाठी सिटिंग करताय, बसून काम करताय, त्यावेळेला तुमच्या पायाखाली असा फुटरेस्ट घ्या, जेणेकरून पायाला व्यवस्थित सपोर्ट मिळेल, तुमचे जॉईंटचे अँगल व्यवस्थित मेंटेन होतील. त्याचप्रमाणे कामांमध्ये मध्ये मध्ये ब्रेक्स घ्या. प्रत्येक एक तासाला उठा, एखाद मिनिटं चालून पुन्हा तुमच्या जागेवरती या. आपण कधी कधी वॉकिंग करायला जातो, त्यावेळेला वॉकिंग करायला जाताना आपण जसं चप्पल स्लीपर घातली आहे तसंच आपण वॉकिंग करतो, पण हे देखील चुकीचं आहे. प्रॉपर शूज घाला आणि मग वॉकिंग करा, जेणेकरून तुमच्या जॉईंटवरती येणारा जो लोड आहे तो लोड देखील कमी होईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी. हल्लीच्या आपल्या लाईफस्टाईलमुळे, आपल्या वर्किंग पॅटर्न्समुळे आपलं सूर्याचं एक्सपोजर फार कमी झालं आहे. त्यामुळे आवर्जून ॲटलिस्ट सुट्टीच्या दिवशी शनिवार रविवारी तुम्ही कोवळ्या उन्हामध्ये बसा, त्यामुळे तुमची व्हिटॅमिन डीची जी डेफिशियन्सी आहे ती कमी होऊन आपल्याला गरजेपुरतं व्हिटॅमिन डी मिळेल. त्याचप्रमाणे आहारामध्ये देखील बदल करा. सी टू it that तुम्ही कॅल्शियम रिच फूड घेताय, कारण हल्लीचं आपलं फास्ट फूड खाणं खूप जास्त वाढलं आहे. त्यामुळे कॅल्शियम रिच फूड काय काय घेऊ शकतोय आपण रोजच्या आहारामध्ये, हे देखील तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन घेतलं पाहिजे. कॅल्शियमसाठी आपण सोपे सोपे आहारसुद्धा घेऊ शकतो, जसं की दही घेतलंय, ताक घेतलंय, त्याचप्रमाणे पनीर घेतलंय किंवा नाचणीचं पीठ, राजगिरा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आहारामध्ये आणा, त्याच्यामुळे आपल्याला पुष्कळ कॅल्शियम मिळेल. त्याचप्रमाणे पाणी देखील आपण पुष्कळ पिलं पाहिजे, कारण जेव्हा आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं त्यावेळेला आपला मसल देखील डिहायड्रेट होतो. मसल डिहायड्रेट झाला की तो असा आकुंचन पावतो आणि परत आपल्या जॉईंट्सवरचं प्रेशर वाढवतो. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या बदलांमुळे तुम्हाला जी ही अर्ली एजमध्ये गुडघेदुखी सुरू झाली आहे त्याच्यामध्ये निश्चित फरक पडेल.